हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर हा व्लॉग आपला मागच्याच पार्टचा म्हणजे पुढचा पार्ट आहे, म्हणजे सेकंड पार्ट आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या इथे मिरवणूक निघणार आहे देवीची, तर आम्ही तिथेच बघायला आलो होतो. मी मागे फ्रेश झाली, म्हणजे घरी आल्यानंतर फ्रेश झाली, त्यानंतर मग आरती केली आणि फराळाचंही करून घेतलं होतं, कारण आम्हाला यायला उशीर झाला असता, त्यामुळं मग फराळाचंही करून घेतलं. आणि मग आमच्या इथे म्हणजे गावात मिरवणूक निघणार होती, तर आम्ही त्या ठिकाणी आलो. तर तुम्ही बघताय की आम्ही आल्यानंतर देवीचं पण आगमन 5 ते 10 मिनटात झालं आणि देवीचं आगमन झाल्यानंतर पावसाचंही आगमन झालं देवीसोबतच. असं म्हणजे असं वाटत होतं की देवीच्या आगमनासाठी पावसाने पण हजेरी लावली होती. तर तुम्ही इथे बघताय की देवी म्हणजे तिथे न्यू शिवम मित्र मंडळाचं नाव होतं. तर त्या मंडळाने म्हणजे यांच्या मामाचंच मंडळ आहे ते. तर खूप वर्षापासून ते देवीची मी म्हणजे देवी बसवतात. तर ह्या वर्षी थोडा वेगळा प्लॅन केला होता त्यांनी, देवीचं म्हणजे खूप मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. तर तुम्हाला ते पुढे बघायला मिळणारच आहे. तर ढोल पथक आणि नवीन प्रकारची आरती, म्हणजे जशी की नाशिकला गंगा आरती होते त्याचप्रमाणे इथे देखील देवीच्या गाण्यांवर मस्त आरती घेतलेली होती. तर ती तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. तर ब्लॉग खूप सुंदर असणार आहे, तुम्ही नक्की बघत राहा पुढे कंटिन्यू. तर तुम्ही इथे बघता की देवीच्या चेहऱ्यावरचा पडदा काढलेला होता आणि देवीचं रूप इतकं सुंदर दिसत होतं की म्हणजे देवीच्या चेहऱ्यावरून नजरच जात नव्हती, एवढं सुंदर दिसत होतं. आणि तुम्हाला सांगते की जेवढं म्हणजे देवीला जेवढा पण शृंगार केलेला आहे तर तो मिस्टरांनी त्यांच्या हाताने केलेला आहे. म्हणजे मूर्तिकाराने मूर्ती बनवली, पण बाकीचं जेवढंही म्हणजे देवीचे जे आभूषण घातलेले देवीने तिथून म्हणजे तिथपर्यंत त्यांना सजवण्यापर्यंत, तर देवीची साडी वगैरे थोडी ड्रॅपिंग करण्यापर्यंत मिस्टरांनी खूप मदत केली त्यांना. म्हणजे त्यांना जसं पाहिजे होतं त्यांनी तसं करून घेतलं. तर खूप सुंदर झाली होती. आणि तुम्ही तिथे बघताय की स्टेजवर पण तेच होते, कारण त्यांना थोडंसं म्हणजे ते पडदा वगैरे काढायचा होता आणि देवीला हारही घालायचा होता. आणि तुम्ही बघाल की ना आपले खासदार राजाभाऊ वाजे त्यांचंही आगमन झालेलं होतं. तर त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. उद्घाटन म्हणजे देवीचं आगमन सोहळा पार पाडला. तर खूप छान वाटत होतं. आणि इकडे मिस्टरांनी देवीला मस्त हार घातला आणि घरातल्या सर्व जणी आलेल्या होत्या, म्हणजे सर्व मामी, आमच्या नणंदबाई, चुलत नणंदबाई त्या पण आलेल्या होत्या. आणि हे सर्व जे तुम्ही बघताय तर हे तेच लोक आहे जे गणेश भाऊंच्या आणि पूजाच्या डोहाळ्या जेवणाच्या वेळेस आलेले होते आणि लग्नाच्या वेळेसही हेच होते. तर आता हे खूप सुंदर अशी आरती घेणार आहे, तर तुम्ही नक्की बघा.
आधी त्यांचा छोटासा डान्स झाला, तर खूप सुंदर असं देवीच्या गाण्यांवर त्यांनी डान्स केला आणि म्हणजे ते डान्स करत होते तेव्हा प्रत्येकाच्या अंगाला काटा येईल एवढं सुंदर त्यांनी डान्स केला होता. आणि मी थोडा आवाज स्पीडमध्ये केला कारण त्याला कॉपीराईट आला असतं म्हणून. आणि त्यानंतर मग इकडे देवीची आरतीही केली. आरती करतानाही गाणे चालू होते, त्यामुळं मग आवाज बंद करावा लागला. आणि त्यांनी मस्त मोरपिसाने देवीची नजर काढली. तर तुम्ही बघितलं की आपल्या देवीचा म्हणजे सोहळा इतक्या सुंदर पद्धतीने तिचा आगमन सोहळा पार पडला. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघता की रिद्धीला ना ते मोठे कॅन्डल्सवाले दिवा घ्यायचा होता, तर मिस्टरांनी तिच्या हातात आणून दिला आणि तिला सांगत होते की असं देवीची आरती कर अशी गोल गोल फिरवून. तर ते रिद्धीची प्रत्येक हौस पुरवतात, म्हणजे ती जसं म्हणेल तसं ऐकतात. आणि त्यानंतर इकडे बघताय की आपलं ढोल पथक चालू होतं त्यांचं ढोल वाजवणं. तर त्यांचंही म्हणजे त्यांच्या ढोलचा आवाज ऐकून ऐकून प्रत्येकालाच असं डान्स करावासा वाटत होता. आणि इकडे प्रत्येकजण मामी मम्मी म्हणजे त्यांनीही ते दिवे घेऊन देवीची आरती केली, तर खूप छान वाटत होतं. तर तुम्ही इकडे बघताय की मम्मी आणि मामी, ह्या मिस्टरांच्या चुलत मामी आहे, तर त्यांनी देखील मस्त देवीची आरती केली त्याच्याने. तर प्रत्येकालाच म्हणजे तिथे देवीची आरती करायची होती आणि खूप छान वाटत होतं आणि खूप प्रसन्न वातावरण झालं होतं. वातावरणात एकदम पॉझिटिव्ह वाईब्स वाटत होत्या. आणि इकडे बघा, रिद्धी आणि कियांशचं वेगळंच चाललं होतं. तर देवीच्या आगमनाच्या वेळेस जे पेपर ब्लास्ट केले, तर रिद्धी आणि कियांश ते खेळत होतं, कारण लहान मुलांना त्याच्यातच खूप आनंद असतो. तर ते त्याच्यातच आनंद मानत होते आणि ते एकमेकांवर फेकत होते. आणि इकडे सगळं मंडळाचे जे कार्यकर्ते होते, म्हणजे जे सर्व मित्रमंडळी होती गणेश भाऊन त्यांचे आणि मामांचे मुलं, तर याचं सगळं नियोजन गणेश भाऊ आणि त्यानंतर ओमकार आणि बाकीचे जे सर्व त्यांचे मामाचे मुलं होते त्यांनी सर्वांनी मिळून केलं होतं. आणि गणेश भाऊंनीसुद्धा, म्हणजे ह्या जेवढ्या सर्व आयडिया होत्या त्या सर्व गणेश भाऊंच्याच होत्या. आणि त्यानंतर मग देवीचं आगमन झालं, देवीची स्थापना झाली आणि ते त्याचा व्हिडिओ मला घेता नाही आला, कारण त्यानंतर मग मी जरा वेळ घरी गेली होती, कारण थोडा वेळ होता. मग परत पुन्हा आरतीच्या वेळेस आम्ही पुन्हा आलो. त्यानंतर मग देवीची आरती केली. इकडे तिची मम्मी आरती करत होती. त्यानंतर मग आम्ही दोघांनीही जोडीने आरती केली. आमची आरती झाली, मग मम्मींनी केली आणि कमीत कमी आम्हाला रात्रीचे 11 साडेअकरा वाजले असतील. आम्ही मंडळाजवळच होतो आणि मस्त आरती वगैरे झाली. त्यानंतर मग आम्ही दोघांनीही फोटो काढले आणि आजचा दिवस खरंच खूप छान, म्हणजे खूप आनंदात आणि प्रसन्न वातावरणात पार पडला असं म्हणायला हरकत नाही, कारण वर्षातून म्हणजे वर्षभरात आपण ह्या दिवसांची वाट बघत असतो आणि नवरात्रात म्हणजे गणपती नवरात्र हे दिवस खूप आपल्या म्हणजे आनंदाचे असतात, कारण त्या दिवसांमध्ये पूर्ण म्हणजे जिकडे बघावं तिकडे पॉझिटिव्ह वाईब्स असतात आणि खूप छान वाटतं. तर बघा, देवीचं आगमन झाल्यानंतर स्थापना झाली आणि आम्ही आरती केली. त्यानंतर इकडे सर्वजण मस्त ढोल ताशांच्या आवाजात मस्त डान्स करताय. तर कोणालाच मोह आवरत नव्हता डान्स करण्याचा आणि मिस्टरांना डान्स येत नाही तरी पण ते करत होते.
मग आम्ही 11, 11:30 वाजता घरी आलो. मग त्यानंतर मग काहीच शूट केलं नाही, झोपून घेतलं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा पुढचा तुम्हाला पार्ट येतो आहे थोडासा. आम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेली, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर आमच्या इथे गावबाहेरची देवी म्हणून भगवती मातेचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे दर्शनासाठी चाललो होतो. तर जाताना आधी ना थोडं मला भूक लागली होती, तर मग आम्ही दोघांनीही पिझ्झा खाल्ला आणि तिथला पिझ्झा खूप छान लागला. म्हणजे देवीच्या बाहेरच स्टॉल लागलेले होते, तर तिथेच खाल्ला. आणि आता देवीच्या दर्शनासाठी चाललो होतो आम्ही. आणि आमच्या सिन्नरमध्ये ह्या म्हणजे नवरात्र उत्सवात गावबाहेरच्या देवीची खूप मोठी यात्रा भरत असते, म्हणजे सिन्नरची यात्रा भरत असते आणि ही यात्रा खूप मोठी असते. तर मंदिराकडे जातानाच अजून एक मंडळ होतं, ऐश्वर्य मित्र मंडळ म्हणून, तर तिथली ही देवी होती. आणि तुम्ही बघू शकता की रात्रीचे 9, 9:30 वाजले होते आम्ही ज्यावेळेस इकडे आलो. तर खूप गर्दीही होती आणि मस्त बाकीचे पण स्टॉल लागलेले होते देवीच्या दर्शनासाठी. पण म्हणजे इतकी गर्दी नव्हती, कारण सकाळपासून खूप गर्दी असते आणि रात्री थोडी गर्दी कमी होते. त्यामुळं मग आम्ही रात्री दर्शनासाठी गेलो होतो. आणि भगवती मातेचं रूप बघू शकता तुम्ही, तर खूप सुंदर होतं. आणि आजचा कलर लाल होता, त्यामुळे देवीलासुद्धा लाल साडी घातलेली होती. तर मिस्टर म्हणजे पुरुषांची आणि महिलांची रांग वेगवेगळी होती, त्यामुळं मग मिस्टरांनी आधी दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग मी दुसऱ्या रांगेतून दर्शन घेतलं. आणि आम्ही 9 दिवसही देवी मातेच्या दर्शनासाठी जात असतो, कारण घरापासनं अगदी 5 ते 10 मिनटाच्या अंतरावरच आहे. आणि दरवर्षी आम्ही इथे दर्शनासाठी येतच असतो. का दरवर्षी म्हणजे ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस इथे दर्शनाला येतोच आम्ही. पण नवरात्र उत्सवात म्हणजे खूप तिथे खूप गर्दी असते आणि गावची यात्रा म्हटल्यावर प्रत्येकजण जात असतं आणि तिथे मोठमोठे पाळणे देखील असतात. मी नक्कीच पुढच्या वेळेस तुम्हाला मी जाईल पाळणे खेळायला त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेल, कारण मला खूप आवडतात. आणि तिथे दर्शन घेतलं. मग आडव्या फाट्यावर अजून एक देवीचं मंदिर होतं, म्हणजे तिथे ना सप्तशृंगी मातेचं मूर्ती स्थापन केलेली होती त्या आणि तिथे काशी विश्वेश्वराचा देखावा सादर केलेला होता, म्हणजे मंदिराचा. तर मग त्यानंतर आम्ही तिथे दर्शनासाठी आलो आणि तुम्ही ही आपल्या सप्तशृंगी देवीची मूर्ती बघू शकतात. जशी जुनी मूर्ती होती ना, म्हणजे शेंदूर लेपनाच्या आधी जशी मूर्तीची म्हणजे प्रतिकृती होती ना, तशीच इथे स्थापन केली जाते आणि ही दरवर्षी अशीच मूर्ती इथे बसवली जाते. तर मग मी तिथे दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता, असं वाटत होतं आपण वणीगडावरच आलेलो आहे की काय. तर मस्त दर्शन झालं आमचं दोघांचंही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.